Jitendra avhad यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेलं आणि manusmruti त्याच्यावरती होती अशा पद्धतीचं जे पोस्टर होतं ते फाडलं. त्यानंतर राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आणि अनेकांनी Jitendra avhad यांच्यावरती टीका केली. तर नक्की हे प्रकरण घडलं कसं, Jitendra avhad यांनी नक्की हे पोस्टर का फाडलं, नक्की यामागचा काय उद्देश होता, काय हेतू होता, हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अनवर मोहिते. तर शरदचंद्र पवार गटाचे नेते Jitendra avhad यांनी manusmruti दहन करण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. महाडच्या चवदार तळ्यावर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मनुस्मृतीमधील श्लोक अभ्यासात घेण्यासाठी Jitendra avhad यांचा विरोध होता आणि त्यांनीच याच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी मनुस्मृतीचं दहन करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि अनावधानाने बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेलं manusmruti असं बॅनर त्यांनी फाडलं. तर राज्यभरातून Jitendra avhad यांच्या या कृतीचा जाहीरपणे निषेध केला जातोय. त्याच पद्धतीनं भाजपने सुद्धा यांच्यावरती म्हणजे Jitendra avhad यांच्यावरती जोरदार टीकास्त्र सोडलं आहे. परंतु हे अनावधानाने झालं असं Jitendra avhad यांनी वक्तव्य केलं. म्हणजे त्यांनी सांगितलं की अनावधानाने झालं आहे, मी मुद्दामून केलं नाही, तर चुकून मनुस्मृतीचा फोटो त्याच्यावरती होता, याच कारणाने मी फाडला, परंतु बाबासाहेबांचा फोटो कुठे फाडण्याची माझ्या मनामध्ये नव्हतं, ते अनावधानाने झालं आहे, तर मी माफीसुद्धा मागतो, क्षमा मागतो, मोठ्या मनानं माफी मागतो असं सुद्धा Jitendra avhad यांनी माफी मागितली.
त्या मनुस्मृतीच्या काही श्लोकांचा समावेश महाराष्ट्राच्या पाठ्यपुस्तकामध्ये करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि त्याचं अधिकृतरित्या समर्थन श्री केसरकर शिक्षण मंत्री यांनी केलं. त्याच्याविरुद्ध आम्ही manusmruti दहन करण्याचा कार्यक्रम महाड येथे, जिथे बाबासाहेबांनीच दहन केलं होतं, तिथे घेतला. हे करत असताना रागाच्या भरात अनावधानाने माझ्याकडनं आणि काही कार्यकर्त्यांकडनं मनुस्मृतीवरती लिहिलेलं दिसल्यामुळे पोस्टर फाडण्यात आलं, ज्याच्यावरती बाबासाहेबांचा फोटो होता. त्यामुळेच मुद्दामून केलं नाही. रागाच्या भरात, मनुस्मृतीवरतील रागाच्या भरात हे सगळं घडलं आणि मी त्याबद्दल उघडपणाने माफी मागतोय. मी त्याच्यात उघडपणाने म्हटलं आहे की मी लीन होऊन नतमस्तक होऊन ह्या प्रकरणाबद्दल कार्यकर्त्यांकडनं माझ्याकडनं झालेल्या चुकीबद्दल माफी मागतो.
तर Jitendra avhad यांनी हे केलेलं कृत्य त्यावरती भाजपच्या नेत्यांनी तसेच काही आंबेडकरी अनुयायांनी सुद्धा जोरदार टीका केलेली आहे. तर Jitendra avhad यांनी माफी मागितली असली तरीसुद्धा त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी किंवा ॲट्रॉसिटी दाखल व्हावी अशा प्रकारची मागणी विरोधकांकडून किंवा तसंच आंबेडकरी अनुयायांकडून केली जाते. तर येणाऱ्या काळात पुढे पाहावं लागेल, Jitendra avhad यांनी माफी मागितली तरीसुद्धा ॲट्रॉसिटी दाखल होते का किंवा भाजप नेते अजून याच्यावरती कोणतं कलम किंवा कशा प्रकारे कारवाई करतात हे सुद्धा पाहणं पुढचा काळ ठरवेल. तरी Jitendra avhad यांच्या या कृत्यावर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.